धुळे गुजराती युथ फोरमतर्फे G P L cricket table tennis स्पर्धा आयोजन. धुळे शहरातील मालेगाव रोडवरील हॉटेल ऑर्किड शेजारी असलेल्या क्रिकेट टर्फ या ठिकाणी धुळे गुजराती युथ फोरमच्या वतीने गुजराती समाज बांधवांच्या सहकार्याने दिनांक अठरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दोन दिवसीय क्रिकेट टेबल टेनिस स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या क्रिकेट स्पर्धेमध्ये एकूण बारा संघांनी सहभाग नोंदविला असून चौऱ्याऐंशी खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी गुजराती समाज बांधव यांच्या उपस्थितीत, पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. तर तरुणांना एकत्रित आणत धुळे शहरात पहिल्यांदाच धुळे गुजराती युथ फोरमच्या वतीने क्रिकेट टेबल टेनिसचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. तर अतिशय उत्तम असा प्रतिसाद तरुणांच्या वतीने मिळाला. या तरुणांना प्रोत्साहन मिळावे, तरुणांना एकत्रित आणून त्यांना ऊर्जा देण्याचं कार्य या ठिकाणी गुजराती युथ फोरमच्या वतीने करण्यात आले. यासाठी धुळे जिल्हा गुजराती समाज बांधवांचे सहकार्य लाभले. तर या प्रसंगी या ठिकाणी ॲडव्होकेट संजीव वाणी, रिद्धी शहा, डॉक्टर विशाल वाणी, भूषण शहा, स्मित पटेल, मिलन पटेल, कल्पेश पटेल, सोनम पटेल आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
श्री गुजराती समाज धुळे यांचं गुजराती युथ फोरम या मुलांनी, तरुण मुलांनी स्थापन केलं आहे. त्यांना विचारलं, तुमचा अध्यक्ष कोण, सेक्रेटरी कोण? त्यांनी सांगितलं, आम्ही जेवढे तरुण मंडळी आहोत, आम्ही सर्व अध्यक्ष आहोत आणि सर्व सतरंजी खुर्च्या उचलणारे कार्यकर्ते आहोत. आमचा असा विशिष्ट कोणी अध्यक्ष नाही. या गुजराती युथ फोरमने या गुजराती प्रीमियर लीग, जसं I P L असतं तसं जी पी एल हे सुरू केलं आहे. कालपासून हे सुरू झालेलं आहे. हेतू एकच आहे त्यांचा की गुजराती तरुण मुलं हे एकत्र यावी, त्यांच्यातील परस्पर प्रेम, आदर हा एकत्र यावा. या निमित्ताने ते एकत्र येऊन पुढील पिढी तयार व्हावी, हा त्यामागील खरा हेतू आहे. त्या निमित्ताने त्यांच्यात स्वतःमध्ये एक ऊर्जा निर्माण होईल. या जी पी एलचं ज्यांनी आयोजन केलेल्या सर्व तरुणांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील याच्यासाठी शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझं नाव भूषण शाह आहे.
आम्ही धुळे गुजराती युथ फोरमतर्फे हा कार्यक्रम आयोजित केला आहे under the name of Shri Gujarati Samaj Dhulia. आमचा या इव्हेंटचा हेतू एकच होता का सगळ्या युवांना सोबत आणून एक गेट टुगेदर व्हायला पाहिजे, एवढंच आमचं इंटेन्शन आहे. या याच्यामध्ये बारा टीम्स आहेत आणि टोटल चौऱ्याऐंशी प्लेयर्स आहेत, सगळे धुळ्याचेच आहेत. तर पहिल्यांदा हा इव्हेंट गुजराती समाज आयोजित करत आहे. पहिल्यांदा आपण सगळे युवांना गोळा करतो. हॉटेलच्या पाठीमागे, मालेगाव रोड, धुळे.